नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी संक्रांत स्पेशल तीळ आणि गूळ याची पोळी बनवतात, तर त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आणि ही तीळ पोळी अगदी काटापर्यंत याचं सारण पोचतं आणि एकदम छान खुसखुशीत लसलुशीत अशी ही पोळी तयार होते. तर चला मग साहित्य बघूया. अशा पद्धतीने वाटीने मी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि हे तीळ आपल्याला असं थोडंसं तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे तीळ जे आहे ते मी छान भाजून घेत आहे. तर हे बघा, असं तुम्हाला उडताना दिसत आहे. तर हे असं उडायला लागलं की आपलं तीळ छान भाजलेलं आहे असं समजलं जातं. तर ह्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे तीळ काढून घेत आहे एक प्लेटमध्ये आणि याच प्लेटमध्ये अर्धे वाटी जी आपण घेतलेली होती त्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सुद्धा शेंगदाणे आपल्याला काय करायचे आहेत, छान असे परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचे जे वरचे साल आहे ती निघली जाईल आणि हे छान थोडेसे भाजले जातील. तर अशा पद्धतीने हे सुद्धा शेंगदाणे भाजलेले आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर शेंगदाण्याची टलपर काढून घेतलेला आहे आणि जो गूळ आहे तो त्याच वाटीने मी दाबून एक वाटी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने प्रमाण आपण घेतलेलं आहे. जे शेंगदाणे आहेत ते भरड अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा अशाच पद्धतीने थोडेसे भरड वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तीळसुद्धा मी भरड वाटून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मी कढईमध्येच मिक्स केलेलं आहे. तर हे मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे एक वाटी तो यामध्ये टाकायचा आहे. तर हे प्रमाण अगदी अचूक आहे. यामध्ये वेलची पूड टाकायचं आहे. छान याला म्हणजे या पोळ्यांना छान असा सुगंध किंवा टेस्टलासुद्धा छान लागतात म्हणून तर हे टाकायचं आहे. त्याचबरोबर हे परत आपल्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं सर्व एकत्र बाइंड होतं आणि हे मिक्स होतात. तर अशा पद्धतीने आपण तुम्ही बघू शकता छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला थोडासा ओलावा आलेला आहे. तर हे आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला याच्यावर जे जायफळ आहे ते टाकायचे आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी चपातीचं पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने उंडे करून घ्यायचे आहेत, गोळे करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेवढं सारण बसेल तेवढं यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सारण छान असं भरून घेत आहे. तुम्ही कितीही सारण जरी भरलात तरी ही पोळी फुटणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी सारण भरून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर हलक्या हातानेही आपल्याला बघा तुम्ही बघू शकता पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटण्यामुळे काय होते, छान फुलते सुद्धा पोळी, मस्त होते. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हलक्या हाताने ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे तव्यावर शेकून घेत आहे. <coughs> जर तुम्हाला तूप वगैरे लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. मी थोडंसं तूप आणि थोडंसं तेल अशा पद्धतीने या पोळीला लावलेलं आहे, कारण पूर्ण तूप जर लावलं तर थोडीशी पोळी आपली गरम गरम खाताना कडक म्हणतात ना, तशा पद्धतीने लागते. जर तुम्हाला थोड्या वेळाने वगैरे खायची असेल तर तुम्ही तूप आणि तेल लावू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता दाबून दाबून यामध्ये मी सारण भरत आहे. तर अशाच पद्धतीने या सर्व पोळ्या मी तुम्ही बघू शकत आहात की मी करून घेत आहे. किती मस्त अशा या आपल्या पोळ्या तयार होत आहेत आणि झटपट अशा होत आहेत आणि एकसुद्धा पोळी आपली फुटत नाही आहे. म्हणजे कितीही सारण जरी घातलं तरीही पोळी फुटत नाही आहे आणि काटोकाटपर्यंत ही पोळी छान अशी फुलत आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने बघू शकता की किती छान अशी काटोकाट ही पोळी फुलत आहे. तर अशा पद्धतीने या सर्व पोळ्या मी करून घेत आहे. तर तुम्हाला मी हे दाखवलेलं आहे की किती छान आपल्या सर्व पोळ्या ह्या फुलून टम्म झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या मऊ लुसलुशीत अशा या तिळाच्या पोळ्या तुम्ही ट्राय करू शकता. बघा आपल्या सर्व पोळ्या करून झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते बघा किती मऊसूत आणि किती छान झालेल्या आहेत या पोळ्या. तर या सर्व पोळ्या मी आता करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये डेकोरेशनसाठी हे पोळ्या तुम्हाला दाखवत आहेत आणि एक पोळी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते बघा की किती मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि काटापर्यंत याचं सारण गेलेलं आहे. हे बघा किती छान मस्त झालेली आहे, काटापर्यंत त्याचं सारण गेलेलं आहे आणि एकसुद्धा पोळी आपल्याली फुटलेली नाही आहे. तर अशा पद्धतीची या तिळाची पोळीची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान होते, मस्त होते, मऊ लुसलुशीत या पोळ्या राहतात, खूप छान होतात. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.